नमस्कार मित्रांनो, मी आशा करतो की तुम्ही माझा मागचा व्हिडिओ म्हणजेच कार लोनचा इंटरेस्ट कसा परत मिळवावा हा बघितला असेल. त्याच अनुषंगाने आपण आज होम लोनचा इंटरेस्ट परत कसा मिळवावा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मी काही व्हिडिओ इंग्लिशमध्ये आणि एक व्हिडिओ मराठीमध्ये बनवलेला आहे, परंतु लोकांचे मराठीच्या व्हिडिओबद्दलचे व्ह्यूज जे आहेत ते जास्त आहेत, त्यामुळं मी इथून पुढे शक्यतो मराठी व्हिडिओच बनवत जाईल. तर आता मला इथे सांगावेसे वाटते की ज्यावेळेस आपण होम लोन घेतो तर इंटरेस्टपोटी आपण जेवढं होम लोन घेत असतो तेवढेच पैसे आपण परत भरतो. उदाहरणार्थ, जर आपण 50 लाख रुपयाचे होम लोन घेतले आणि त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट जर 8.25 असेल आणि त्याचा कालावधी जर 15 वर्ष असेल तर आपण व्याजापोटी जवळपास 37 लाख रुपये आपण भरतो. म्हणजेच 50 लाख इतकेच, म्हणजे होम लोनच्या इतकेच आपण पैसे व्याजापोटी देतो. तर हे जे आपलं व्याज जात आहे ते आपण कशा पद्धतीने परत मिळवू शकतो याबद्दलचा हा सगळा व्हिडिओ आहे. यामध्ये सुद्धा आपण जे मागच्या वेळेस जे टेक्निक वापरलं होतं तेच वापरणार आहे आणि ते कशा पद्धतीने आपण रिकवर करू शकतो ते बघूया. तर जास्त वेळ न घालवता आपण प्रेझेंटेशन बघूया.
चला तर मग बघूया आपण आपल्या होम लोनचे जे इंटरेस्ट आहे तो आपण SIPच्या माध्यमातून कसा रिकवर करू शकतो. ह्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आपल्या होम लोनचे कॅल्क्युलेशन समजून घ्यावे लागतील. तर आपण एक उदाहरण घेऊया की आपण 50 लाखाचं होम लोन घेतलं असून त्याचा व्याजदर जो आहे तो 8.25% इतका असून आपलं जे कर्ज आहे ते साधारण 15 वर्ष आपण घेणार आहोत. तर हे जर आपण कर्ज घेणार आहोत तर याच्या व्याजापोटी जवळपास आपण 37 लाख रुपये पे करणार आहोत. आता हे जर 37 लाख आपल्याला परत मिळवायचे असतील तर ते SIPच्या माध्यमातून आपण कसे मिळवू शकतो तर हे बघूया. त्याच्यासाठी आपल्याला जी दरमहा SIP करणं आवश्यक आहे ती आहे 12,000ची. आपण टेन्युअर जो आहे SIPचा तो लोनच्या इतकाच ठेवणार असून त्याच्यामध्ये जो आपल्याला इंटरेस्ट मिळणार आहे तो आपण गृहीत धरूया आपल्याला 13% व्याजदर त्याच्यात आपल्याला मिळणार आहे. तर जर SIPचे असे इनपुट्स असतील तर आपल्याला आपलं कॅपिटल ॲप्रिसिएशन जे आहे ते जवळपास 41 लाख होणार आहे.
तर अशा पद्धतीने जे 37 लाख आपले होम लोनच्या इंटरेस्ट पोटी जाणार आहेत, ते आपण 12,000च्या SIPने 41 लाख रुपये मिळून परत मिळवू शकतो. म्हणजेच याचा अर्थ SIP ही जी आहे, हे तुमचं होम लोनचा इंटरेस्ट परत मिळवून देण्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते.
मी आशा करतो की तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला होम लोन SIPद्वारे कसे परत मिळवता येईल ह्याची आयडिया आली असेल. मागच्या व्हिडिओमध्ये जसे आम्ही तुम्हाला दोन अजून टिप्स सांगितल्या होत्या, त्या देखील या व्हिडिओमध्ये सेम आहेत. त्या म्हणजे जरी तुमचा होम लोनचा टॅन्युअर संपला तरी तुमची SIP continue ठेवा, जेणेकरून त्या SIPच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या रिटायरमेंटसाठी देखील वेल्थ क्रिएट होऊ शकते. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी SIP तुम्ही चालू करताय त्याला तुम्ही दरवर्षी जर टॉपअप केलं, म्हणजे दरवर्षी तुम्ही SIPची अमाऊंट ठराविक पर्सेंटेजनी किंवा अमाऊंटनी जर वाढवली तरी देखील तुम्हाला मिळणारा जो कॉर्पस आहे तो खूप जास्त असेल. मी एक व्हिडिओ टॉपअप SIPबद्दल बनवणारच आहे, तो देखील तुम्ही अवश्य बघा. तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. एवढेच नसून आमचे व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करा. Thank you, thank you very much.